शहरामध्ये पहिल्यांदा आमचा सिल्लोड तालुक्याचा व्यापारी, तो कोणताही सिंधी असल, मारवाडी असल, गुजराती असल, मराठा असल, तेली असल, माळी असल किंवा मुस्लिम समाजाचा असल, सर्वांनी एक निर्णय घेतला. 4000 व्यापाऱ्यांनी, मी 43 वर्षापासून राजकारण करतो, पहिल्यांदा 4000 व्यापाऱ्यांनी विथ फॅमिली माझ्या प्रचाराचा त्या ठिकाणी सपोर्ट मला दिला. हे कधी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी विचार बी नाही केला होता कशा पद्धतीने ही आमचे सिल्लोडचे व्यापारी संघटित होईल. हे कशामुळे झाले माहिती आहे तुम्हाला? ते यासाठी झाले का कोणीतरी एक वक्तव्य केला का सिल्लोड आता पाकिस्तान झाला. दुसऱ्यांनी वक्तव्य केला या उमेदवारांनी का हा बांगलादेश झाला. अरे आता कशाला झक मारायला उभा राहिला मामा, बांगलादेश आहे ना हे. अरे आमचे तमाम 3 लाख हिंदू बांधवाचा अपमान करण्याचा काम केलं, त्यांचा हिशोब घेण्यासाठी 20 तारीख तुमच्या समोर जी आहे, या 20 तारखेला त्यांचा हिशोब घ्यावा लागेल. काही दलाल बी येऊ लागले, दलाल ते चण्या बिन्या फुटाण्या काय काय तमाशा आहे त्याला. ज्याला ग्रामपंचायत मध्ये निवडून येण्याची ताकद नाही त्यांनी बी फॉर्म भरला. ज्यांच्याकडे अरे याच्यामधले 6 उमेदवार तर असे का त्यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये नाव पण नाही. बोले हम आते हमको क्या देते, मैं बोला 2-4 जूते मारता तुमको. काय बोले हमारा पाठिंबा ले. मैं बोला क्यों ले? बोले हमने जिससे ब्याज से पैसे लाए वो घर को आके बैठ रहे और मेरी और उसको त्याची बायको काय म्हणती, आता भावी आमदार साहेब प्रचाराला गेले, ते येतील, आमदार होतील आणि तुमचे पैसे व्याजासहित आम्ही परत करू. काही लोक भोकरदनच्या कुंडावरून पाणी पिऊन येऊ लागले. तर भोकरदनचा कुंड या सिल्लोडला कंट्रोल करू शकतो का? जो स्वतः कंट्रोल होऊ शकला नाही. तिथे जातात, पेट्रोल तिथलचा, डिझेल तिथलचा, यांच्या गाड्या रोज जाऊन 3-3 घंटे तिथे बसतात. पहिले तुम्ही सांगितलं होते आम देईल, आतापर्यंत जाम बी नाही मिळाला. अरे मैं बोला इसके बाद जूते मिलेंगे तुमको वहां. इतका सोपं काम आहे का हे राजकारण? बरं जे जे दलाल उभे केले काय यांची हैसियत आहे? स्वतःच्या घर चालू शकत नाही, तेही माझ्या नावावर धंदा करू लागले. काही काही लोक म्हणले हम आप ये बारी को गिरा देते पर हमारा अच्छा बंदोबस्त कर दो 5 साल का. वाह रे वाह.
पागल हो गए कुछ लोग. इसके बाद मैंने जो नॅशनल हॉस्पिटल बना रहा हूं, मी जे नॅशनल हॉस्पिटल बनवू लागलो तिथे मला एक वार्ड बराड्याच्या डॉक्टरचा स्पेशल करावा लागेल. 23 तारखेनंतर कपडे फाडतील. आता तर इकडे ही विराट सभा पाहून उद्या जी उद्धवजी येणार आहे म्हणतात सिल्लोडला, इतके लोक जमा करू शकता का? अरे इतके लोक जमा करणार नाही. हे पुरी शूटिंग घ्या तुम्ही, जरा तुमचे मोबाईल बी बरोबर ओपन करून ठेवा आणि तिथून टार्च दाखवायची. मी त्यांना दाखवल की त्या कोपऱ्यापासून शेवटच्या टोकापासून या रोडाच्या शेवटच्या टोकापर्यंत इकडे आमच्या अंधारामध्ये हजारो लोक जे उभे आहेत, व्यापारी आहे, अनेक लोक शेतकरी आहे, शेतमजूर आहे. नहीं, अभी चालू करके टेस्ट करके रखो, जब मैं बोलूंगा टकार होगा. अभी तो पिक्चर चालू होने वाला है, ये टायटल है. तुम्ही एक लक्षात घ्या का ज्या वेळेस कोरोनाचा संकट होता त्यावेळेस हे सर्व बिळामध्ये जाऊन बसले होते. तोच तुमचा ABDUL SATTAR त्यावेळेस रस्त्यावर होता. मलाही कोरोना झाला, मला मुंबईमध्ये लीलावतीमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि त्यावेळेस डॉक्टर पुरे पीपी किट मध्ये यायचे, कोणाची ओळख पटायची नाही. तशा संकटामध्ये मला ज्या वेळेस लीलावतीमध्ये ऍडमिट केलं, डॉक्टर आले, त्यांचा ड्रेस पाहिला मी म्हणलं बापा मी याचा तर इंजेक्शन घेत नाही, कदाचित बोगस भोकरदनचा डॉक्टर असेल तर दुसरंच लावून टाकाल. मी खरं बोलू लागलो तुम्हाला, मी जे शब्द बोलू लागलो ते सत्य आहे. मी पेशंट होतो, कारण की 19 मध्ये त्यांनी पुऱ्या शक्तीने माझ्या विरुद्ध वागले. त्यावेळेस मी 25,000 मताने निवडून आलो. मग त्यावेळेस मी एक आमचे देसाई नावाचे खासदार आहे, अनिल देसाई, त्यांना मी फोन केला. त्यांनी सांगितलं की स्वर्गीय बाळासाहेबांचे डॉक्टर जलील पारकरला मी तुमच्याकडे पाठवतो. आणि त्यांनी मला जलील पारकरचा ऍड्रेस दिला. जलील पारकरला मी बोलवलो. मग जलील पारकर बी पॅक आला होता. मी म्हणलं सलाम वालेकुम, तो कुछ देख रहा ही नहीं. मैं बोला चला फिर लफडा तो नाही. मग त्यांचा चेहरा उघडायला लावलं आणि त्याला स्लोट मागली आणि नंतर इंजेक्शन गोळ्या घेतल्या, ऑक्सिजन लावा, म्हणजे जे काही हे पहा स्कोर जास्त असल्यानंतर फार त्रास होतो, हे मी पाहिलं. आणि बरा होऊन सिल्लोडला आल्यानंतर मी निर्णय घेतला. अनेक लोकांना ऑक्सिजनचा बेड मिळाला नाही, काही लोकांना मी जे बोलू लागलो हे शब्द समजून घ्या, का रेमडेसिवीर इंजेक्शन मिळालं नाही. अशा परिस्थितीमध्ये मी संभाजीनगर औरंगाबादला त्या ठिकाणी फोन करून सुनील नावाचे कलेक्टर होते, त्यांना मी प्रत्येक वेळेस बोलायचो की तात्काळ तुम्ही बेड तयार ठेवा. अनेक लोकांना बेड मिळाला, अनेक लोकांना इंजेक्शन मिळाला, काही लोकांना जे नाही मिळाला ते आम्हाला सोडून गेले. त्याच्यामध्ये RS Pawar नावाचा माझा जो मेन कार्यकर्ता होता तोही गेला. मी मग निर्णय घेतला का मी बी एक हॉस्पिटल बनवल. आणि त्यावेळेस जो निर्णय घेतला, 60 एकर जमीन दान केली आणि सिल्लोडमध्ये मेडिकल कॉलेज बनवू लागलो 1000 बेडचा. 1000 बेडचा. तर ते काय म्हणतात, त्यांच्या ते पलावेट आहे. अरे काय पागल लोक आहेत, आता 1000 बेडवर मी झोपणार का एकटा? अरे येणारी पिढी आमची कोणी डॉक्टर होईल, कोणी BAMS, कोणी MBBS, कोणी MS, या ग्रामीण भागाची मुलं त्या ठिकाणी शिकावी, त्यासाठी मी मेडिकल कॉलेज काढणार. सूतगिरणी 100 दिवसामध्ये सूतगिरणी मंजूर केली आणि आता 100 कोटीचा काम अंतिम टप्प्यामध्ये, लगेच 200 कोटीचा टेक्सटाईल पार्क मंजूर करून घेतला. टेक्सटाईल पार्क म्हणजे कपडा तयार होईल, धागा झाला लगेच कपडा. अरे हे काम मी करतो म्हणून मला मतं मागण्याचा अधिकार आहे. या शिवना ग्रामपंचायतचे डॉक्टर आमचे उपसरपंच बसलेले आहेत, आमची मेजॉरिटी या ठिकाणी, परंतु आमचा सरपंच पदाचा उमेदवार पडला. एक दमडा तरी ग्रामपंचायतला आला का हो कधी या शख्स, या माणसाने दिला? कधी एक रुपयाचा निधी कधी देत नाही. कोणत्याही खेड्यापाड्यामध्ये पहा, फक्त आपलीच पाटी दिसल, दुसऱ्याची पाटी नाही, काही केलंच नाही तो काय पाट्या लावाल. प्रत्येक गावामध्ये माझं काम चालू आहे. आज मी बघतोय पालकमंत्री झाल्यानंतर 700 कामं मंजूर केली, पेपरमध्ये छापली, उद्घाटन करून टाका, सर्व कार्यकर्त्यांनी काम चालू केलं. अजून कामं चालू व्हायची आहे. 25,000 कोटी रुपयामधून फक्त 5,000 कोटीची कामं चालू आहे. अजून तुमचे मी बोलू लागलो 20,000 कोटीची कामं करायची आहे. अरे या ठिकाणी कोणी विचार केला होता का आपला तहसील ऑफिसच्या एक छताखाली सर्व कार्यालय येईल? ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग 36 कोटी रुपयाची काम चालू आहे. आपल्याकडे 100 बेडचा हॉस्पिटल सरकारचा, त्याचा काम अंतिम टप्प्यामध्ये. पोलिसांना राहण्यासाठी क्वार्टर ते मंजूर करून घेतले. डीवायएसपी ऑफिस, ग्रामीण पोलीस स्टेशन, पंचायत समिती आणि पंचायत समितीचे क्वार्टर पण, तहसीलचे क्वार्टर, असे 450 करोड. नगरपालिका 11 मजली, कधी पाहिली होती का नगरपालिकेची इमारत 11 मजली बनत?
आज आपली जी नगरपालिका आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात कष्ट करणारी, सर्वात जास्त लोकांना रोजगार उपलब्ध करून देणारी, सर्व सामान्य लोकांना न्याय देणारी ती नगरपालिका आहे. त्या ठिकाणी एक जमिनीचा भाव 10,000 रुपये स्क्वेअर फीट आहे. प्रताप सेठ, आपण सर्व बघतोय, श्रीरंग पाटील, अशोक दादा, आपल्या सर्व आपण एक एक गोष्टीचे साक्षी आहे. मी पहिला नगराध्यक्ष झालो, शेवटचा सरपंच. त्यावेळेस आमच्या अशोक दादा सूर्यवंशीने माझ्या नशिबापर्यंत आणून सोडलं मला. नशीब बरोबर म्हणजे देव चिठ्ठी. तेव्हापासून दुकान चालू आहे. या राज्याच्या राजकारणामध्ये जे प्रमुख 5 लोक बसतात त्यामध्ये मला बसण्याची संधी तुमच्या आशीर्वादामुळे मिळालेली आहे, तुमच्या मतामुळे मिळालेली आहे. आणि ती जी मिळाली त्याचा पोट यांच्यामध्ये पोट दुखतो यांचा. हे लोक जे आहे जलोसी आहे यांच्यामध्ये, जलोसी यासाठी आहे का त्यांना माहित आहे का एक हातगाडी लोटणारा मंत्री, रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री आणि चहा विकणारे पंतप्रधान. काय लोकशाहीची ताकद आहे, ही लोकशाही आहे. कारण की पंतप्रधान मोदी स्वतः बोलले की मी चाय विकलेली आहे, आमचे मुख्यमंत्री बोलले की मी रिक्षा चालवलेली आहे, आणि मी तुमच्या समोर नमुना आहे. हात गाडीपासून सुरुवात झालेली आहे. म्हणून गरीब माणसाला काय मदत करायची, कशी मदत करायची. अरे ज्या वेळेस कोरोना होता त्यावेळेस आम्ही अन्नधान्य दिलं, काही लोकांना किराणा किट वाटले, काही गरिबांना मांस दिला, काही गरिबांना साबण लाईफबॉय बी दिली. असं नाही का मी फक्त माझ्यासाठी आहे, मी लोकांसाठी आहे. 15 तास 14 तास काम करतो दररोज. 19 वर्षापासून आजपर्यंत 4.5 तासाच्या वर झोपलो नाही. कारण की राज्य चालवणं, 2-2 जिल्हे चालवणं, पालकमंत्री पदापासून 16 मंत्रीपद मी आतापर्यंत भोगली. काम करतो म्हणून सरकार भी माझ्यावर विश्वास ठेवतो. मैंने एक बार आपको मालूम होगा कि अजीत दादा ने मेरे ऊपर एक आरोप किया था, तब मैंने उसको एक जवाब दिया था. मैं बोला, ए दोस्त, छोटी मोटी गलतियां तो सबसे होती है, लेकिन मेरे जैसे आदमी की छप जाती है, तुम्हारे जैसी की छुप जाती है. विधानसभा में, भरी विधानसभा में बोला था, विधानसभा में.
क्योंकि सच्चाई थी. मैं जो दलित भाई का काम किया था, कई हमारे लोग, अनेक लोक इथे आज भी आहे का ज्यांनी गायरान काढलं, त्यांच्याकडे चिरीमेरी होती, त्यांनी केलं, नावावर केलं. आज ही गरीबाच्या नावावर त्या जमिनी झाल्या नाही. त्यामध्ये प्रामुख्याने कोळी बांधव असल, मागासवर्गीय असल, आदिवासी असल, कोणत्याही जाती धर्माच्या माणसाने अनेक कामामधला एक काम मी जे बोलू लागलो, हे जे केलं आपण त्यावेळेस, अरे कोळी समाजाचा राजाराम पाडले या ठिकाणी आहे, विठ्ठल सपकाळ आहे, आता दांडगे आहे, यांनी बोलले. पहिला प्रश्न विधानसभेत कोणी मांडला असेल कोळी बांधवांचा तर तो अब्दुल सत्तारनी मांडला होता. हे काय बोलतील हे भामटे लोक? मी ज्या वेळेस त्यांचा कोळी समाजाचा एक निर्णय झाला की त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा, त्यांच्या ज्या व्हॅलिडिटी चेक करा, त्यावेळेस मुंबईला जाऊन पहिला काम मी केलं. अनेक कोळी बांधव त्याचे साक्षी आहे, तो निर्णय रद्द करायला लावला सरकारला. अरे एक कॅबिनेटमध्ये मी सर्व डोकरे कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी एकत्रित करून कोळी समाजाचा निर्णय घेणार होतो, पण त्यामध्ये झिरवळ साहेब सहित काही आदिवासी बांधव वरून कुदले. तुम्ही पाहिलं सर टीव्हीवर, वर्तमानपत्रात. त्याच्यामुळं तो राहिला नाही, तो प्रश्न सुटला होता कोळी बांधवांचा. मी का करणार आहे? माझ्या लहानपणापासून एकीकडे होतो बौद्धवाडा, दुसरीकडे होतो लालवाडा, त्याच्या शेजारी होतो कोळीवाडा. माझे पंजोबा 5 पिढ्या त्या कोळी बांधवांच्या समोर. इथं SDM आपले डिप्टी कलेक्टर त्यावेळचे, आता सचिवापर्यंत रिटायर झालेले जमादार साहेब आहे, देवराव काका आहे, हे सर्व बिचारे अधिकारी एक टीम घेऊन फिरू लागले का आमच्या लोकांना कुणीतरी विष पेरण्याचं काम करू लागलं, कोळी बांधवाला बदनाम करण्याचं काम करू लागलो. आणि त्यासाठी त्यांनी एक मोठी मीटिंग घेतली माझ्या ऑफिसमध्ये आणि त्या डोममध्ये 5000 कोळी बांधवांनी सिल्लोड सोयगावच्या येऊन पाठिंबा दिला. आज पाहिला 8000 मागासवर्गीय होते त्या ठिकाणी. मागासवर्गीय मी यासाठी सांगू लागलो का बौद्ध समाज होता, चमार बांधव आमचे जे मोची समाजचे बिचारे ते होते आणि मातंग समाजाचे होते. संत रोहिदास महाराज पासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर्यंत अण्णाभाऊ साठे पासून तर बाकी लोकांपर्यंत सर्वांनी आज मी माझ्या आयुष्यामध्ये इतके लोक कधी एकत्रित होताना पाहिलं नाही. सर्व त्यांनी सपोर्ट दिला. गेल्या वेळेस आम्हाला चुकीच्या मार्गाने नेले, या वेळेस आम्ही त्या मार्गाने जाणार नाही याची गवाही दिली. आमच्याकडचे राजपूत समाजाने मला सपोर्ट दिला. रोज समाजाचे हजारो कार्यकर्ते सिल्लोडमध्ये येऊन मला समर्थन करतात. याच्यामुळं त्यांचा पोट दुखू लागला. त्यांना माहित आहे काय होणार आहे हे बी. आता पहा तुम्ही, 15 तारखेच्या नंतर ती दुकान बंद होईल. 15 तारखेच्या नंतर सूचक अनुमोदक असे पाहावे लागाल कुठे गेले. अरे मुंबईपर्यंत त्याच्या सोबत गेले, मुंबईपर्यंत त्याला पाठवून दिला शिवसेनेचा उबाठा गटमध्ये, उबाठा गट. आणि हे चालले गेले कोणी बिअर बार मध्ये, कोणी दारू दुकानमध्ये. वा रे वा. आणि ह्या दारूच्या दुकानवाल्याला आता फिरू लागला, परेशान आहे, लोकाला उल्लू बनू लागला. काही शेवटच्या निवडणुकीमध्ये किती कमवता येईल ते कमवण्यासाठी फॉर्म भरलेला आहे. हे काही निवडून येण्यासाठी भरला का? पण माझ्या विरोधी लोकांना जातो मी आता यावेळेस पाडणार आहे, द्या मला काहीतरी. हे चंदा जमा करणारे अनेक त्याचे दलाल बी फिरू लागले. दलाल हे शब्द जे मी बोलू लागलो जबाबदारीने बोलू लागलो. मी जे बोलतो ते शब्द जबाबदारीने बोलतो. असे काही लोक जे फिरू लागले, अरे त्यांच्या बायका बी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण की लाडली बहीण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आणली. 1500चे 3000 होणार या बहिणींचा पगार. आणि कशा त्या बहिणी याच्यावर विश्वास करतील? लावा तुम्ही हिशोब. जे स्वतःच्या गावामध्ये मी 40 लाख रुपये स्मशानभूमीसाठी दिले होते, ते स्मशानभूमीचा जाणारा रस्ता मराठा कोळी समाजाचा, तो गोळेगावची ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहे, ते काम होऊ दिलं नाही. दुर्दैवाने माझ्या तालुक्याची बदनामी झाली का गोळेगावमध्ये ग्रामपंचायतीच्या समोर त्या बांधवाला अग्नी देण्यात आली. आपण हिशोब करा, त्याच्या मामा मला वाटतं गव्हाणे कंपनीची काहीतरी डेट झाली होती. जो माणूस आपल्या स्वतःच्या छोट्याशा ग्रामपंचायतमध्ये राजकारण खेळतोय तो तालुक्याचा राजकारण, जिल्ह्याचं राजकारण करू शकतो का? हा मुद्दा मी तुम्हाला मुद्दाम बोलू लागलो.
साहब का पूरा वैसे नहीं है.
दोन तालुके, प्रत्येक तालुक्यामध्ये स्मशानभूमी, प्रत्येक लोकांच्या अडीअडचणी वेगळ्या असतात आणि अडीअडचणी वेगळ्या असल्यानंतर त्या सोडवावे लागतात. म्हणून तर माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याच्या एक हाकेवर या ठिकाणी हजारो तरुण जमलेले, हजारो. मी माझ्या आयुष्यामध्ये इतकी अशी विराट सभा मी कधी पाहिली नाही.
सत्तार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक आसमान, एक आसमान, आता बनकर आता करा काय.
अरे याच तर तुमच्या घोषणा ज्या तिकडे धडकन भरती. पहिले हृदय इतका मोठा आहे, तुम्ही आता असं अंगार सारखी ते भंगार माणसाच्या विरुद्ध बोलू लागले. आया मेरा अजेंडे का भांजे भतीजा, बरोबर बोलो ने सत्तार चचा आगे बढ़ो, मैं बन गया आप चाचा. मैं समझता था मेरा ही पास चाचा है, मैं भी बन गया आप लोगों का चाचा. अरे सॉरी, उंडणगावचा, बरोबर आहे. संजू दिसतो मला, ते अंधारमध्ये म्हणून दिसत नाही, हे खरं ना, एकदम अंधारमध्ये. आता पाहिलं तर मी जे बोलू लागलो, मी काम केलं, विकास केलं, करणार आहे, लोकांना विश्वास आहे, म्हणून घर दार मुलं बाळ सोडून जे लोक या शहराचे तो अनेक आहेत, शिवना शहराचे, गावाचे, परंतु हजारो कार्यकर्ते हे पेटून उठले. कशा पद्धतीने लोक बदनामी करतात, आपल्या आमदाराची का करतात, या गोष्टी ज्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाला माहिती मिळायला पाहिजे. यासाठी माहिती मिळायला पाहिजे. तिकडचे लोक अजून काही जेवण तिकडे चालू झालं नाही तुमचा. काही लोकांना घाई फार आहे, त्याला माहित आहे इतकी विराट सभा तुटली तर आपली गाडी सुटून जाईल, तुमची सुटणार नाही. हे जे मी बोलू लागलो गॅरंटीने ज्यासाठी बोलू लागलो, तर कार्यकर्त्याचा मनामध्ये काय, त्याच्या पोटामध्ये, होटामध्ये आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये, या सर्वांचा अभ्यास मी सहज करू शकतो. अनेक गावामध्ये अरे अनेक समाजाचे लोक, मुस्लिम समाज असेल ती त्याची दुवा करू लागला, हिंदू समाज असेल तो त्याची पूजा पाठ करू लागला, बौद्ध समाज असेल तो करू लागला. अरे अनेक गावामध्ये तर कुणी 4 ब्राह्मण, कुणी 11 ब्राह्मण, कुणी 7 ब्राह्मण. आणि हे जे हिंदुत्वाद जे खोटं बोलणारे हे काही खरा हिंदुत्वाद नाही यांचा. ही हिंदुत्वादी संघटना तर मग आमच्या सोबत आहे. ज्या वेळेस 2009 मध्ये यांच्या सोबत भारतीय जनता पार्टी शिवसेना होती, त्यावेळेस मी फक्त 31,000 मतांनी पाडलं त्यांना, फक्त 31,000 मतांनी. 2014 मध्ये मोदी साहेबांची लाट होती, त्यावेळेस 20,000 पाडलं. आता मोदी साहेब बी माझ्याकडं, धनुष्य बाण बी माझ्याकडं आणि भगवा झेंडा बी माझ्याकडं. आणि त्याच्याकडे काय टेंबा, मोमबत्ती आहे का आईस्क्रीम आहे का टेंबा आहे का मशाल आहे का टशाल आहे, ते समजायलाच तयार नाही. बरं एक एक नावाचे दोन दोन.
एक नाव सुरेश पांडुरंग बनकर, दुसरा नाव सुरेश पांडुरंग चालूकर. अरे काय तमाशा आहे. हे जे मी बोलू लागलो, माझ्या जीवनामधली ही पहिली निवडणूक इतकी सोपी का हजारो लोक गावागावातून धनुष्यबाण या निशाणीसाठी मताची भीक मागू लागले. माझ्या जाण्याच्या अगोदर एक एक वाडी, वस्ती, तांडा, छोट्या गल्ली असल, मोठा महिला असल, कॉलनी असल, साहेब या वेळेस तर सिल्लोड शहर जो आहे ना, 40,000ची लीड एकच्या गावामध्ये मिळेल, एजंट बी मिळणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तिथलचा हिंदू, तेली, माळी, कोळी, धनगर, मराठा सर्व एक झाले. पहिल्यांदा माझ्या 43 वर्षाच्या राजकारणामध्ये मी कधी इतके संघटित लोक नाही पाहिले. हे कशासाठी आहे का आपण जे 5 वर्ष मी काम करतो, 5 वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा करतो, कधीतरी यांना खारीचा वाटा मदत करतो, यांचे दलाल कमिशन घेतात आणि गावाचं वातावरण खराब करण्याचा कोणी प्रयत्न केला तर, कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कोणी प्रयत्न केला तर सरकार त्याला माफ करणार नाही.